नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला लिंगविचार हा टॉपिक शिकायचा आहे. वेगवेगळ्या परीक्षांना लिंग विचारवर खूप प्रश्न विचारले गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता हा लिंगविचार आपल्याला का पाहायचा आहे? वाटायला जरी हा टॉपिक सोपा वाटत असला तरी कधी कधी आपल्याला या टॉपिकमध्ये कन्फ्युजन होतं आणि मग हातचे एक दोन मार्क्स जातात. म्हणून लिंग विचारचे अगदी काही थोडेसे नियम आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर नेहमी नेहमी विचारले जाणारे लिंगविचार कोणते हे आपल्याला शॉर्ट्सच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्यामुळे जसं तुम्ही हा चॅनल पाहताय, या चॅनलवरचे व्हिडिओ पाहताय, तसेच या चॅनलवरचे शॉर्ट्स पाहायला सुद्धा विसरू नका, कारण इथून पुढे शॉर्ट्सच्या माध्यमातून आपण तीन चार शब्द किंवा नेहमी विचारले जाणारे दोन तीन प्रश्न अशा गोष्टी आपण घेणार आहोत. I hope की या आधीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला समजले असतील आणि इथून पुढे येणारेही सगळे व्हिडिओ तुम्ही रेग्युलर पाहत असाल. जर व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूयात लिंगविचार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे लिंगविचार म्हणजे काय रे, की ज्या गोष्टीवरून आपल्याला लिंग कळतं, मग स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसक लिंग असे तीन लिंग आपण मानतो. आता हे लिंग विचार नेहमी सजीव वस्तूंनाच असतात का रे, तर नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण बोली भाषेमध्ये निर्जीव वस्तूंना सुद्धा लिंग देऊन जातो. म्हणजे समजा पेन, आता पेन हे कुठलं लिंग आहे का, ही सजीव व्यक्ती आहे का, नाही. मात्र तरी पण आपण काय म्हणतो, तो पेन किंवा हे पुस्तक, मग आपण काय म्हणतो, ते पुस्तक. ठीक आहे, तर तेच आज आपल्याला शिकायचं आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती असतात. म्हणजे समजा आई असेल तर बाप, है ना, म्हणजे लिंग जेव्हा आपण बदलतो स्त्रीलिंगीचं पुल्लिंगी करताना, तेव्हा आपण उदाहरणं घेऊयात. पतीचा आपण पत्नी करतो, पुत्राचा आपण कन्या करतो, है ना, किंवा पुरुष स्त्री, माता पिता, बरोबर. या सगळ्या सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला माहिती असतात. काही लिंग विचार कसे बदलतात रे, फक्त इन प्रत्यय लागतो. म्हणजे समजा माळी असेल तर त्याचं माळीन होतं, बरोबर. समजा आपण घेऊयात हंस असेल तर हंसी होतं, काकाचं आपण काकी करतो, मामाचं मामी करतो. आता हे तर झाले आपले नेहमीचे, आपल्या सगळ्यांना त्याची उत्तरं देता येतात असे लिंगविचार. मात्र आपण काही एक्सेप्शन्स आज थोडेफार पाहणार आहोत आणि बाकीचे आपले शॉर्टच्या माध्यमातून. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर लिंग विचारवर नेहमी विचारला जाणारा एक प्रश्न म्हणजे असे कोणते शब्द आहेत की ज्याचा अर्थ सेमच होतो मात्र तीनही लिंगांमध्ये त्याच्यासाठी एक शब्द उपलब्ध आहे. म्हणजेच काय, तुम्हाला साधा प्रश्न विचारला जातो की तीनही लिंगांमध्ये असणारा समान अर्थाचा शब्द कोणता. म्हणजे इथे आहे रुमाल. आता रुमाल, तो रुमाल, ती पगडी आणि ते पागोटे. आता या तिन्हीचा अर्थ जवळपास सेमच होतो, मात्र हे तीनही लिंगामध्ये आपल्याला हा शब्द दिसतो. म्हणजे तो रुमाल, ती पगडी आणि ते पागोटे. आता रुमाल आपण जरी जो तुम्ही रुमाल वापरता त्याला रुमाल म्हणत असले तरी बऱ्याचशा भागामध्ये रुमाल म्हणजे डोक्याला बांधण्याचं एक वस्त्र असतं. तर मग तो रुमाल, ती पगडी आणि ते पागोटे. ठीक आहे. आता दुसरा यातला शब्द आहे ग्रंथ, पोथी, पुस्तक.
तो ग्रंथ, ती पोथी आणि ते पुस्तक. म्हणजे हा शब्द तीनही लिंगांमध्ये अवेलेबल आहे, तीनही लिंगांमध्ये वापरता येतो. जरी तो शब्द वेगळा असला तरी त्याचा अर्थ मात्र सेमच होतो. आणि तिसरा यातला शब्द आहे देह, काया, शरीर. तो देह, ती काया, ते शरीर. आता ह्यावर तुम्हाला खूप प्रश्न दिसतील. प्रश्न साधा असतो की तीनही लिंगांमध्ये असणारा समान अर्थ असणारा खालीलपैकी शब्द कोणता, आणि मग यापैकी कुठलाही शब्द तुम्हाला दिला जातो. जरी पगडी दिला असेल तरी तुमच्या लक्षात यायला हवं की रुमाल, पगडी, पागोटे, किंवा जरी शरीर दिलं असेल तरी देह, काया, शरीर हे तीन वेगवेगळे शब्द आहेत. फक्त ह्या तीनच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, कारण याच्यावरती बऱ्याचदा प्रश्न विचारला गेलेला आहे. आता पुढचा प्रकार आपण पाहूयात. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जरी मूल असं म्हणत असलो किंवा मुलगा, मुलगी, आता मुलगा ह्याचं स्त्रीलिंग होतं मुलगी, पण याचं एक नपुसक लिंग सुद्धा वापरलं जातं आपल्या मराठी भाषेमध्ये. जरी आपल्या रोजच्या भाषेमध्ये नसलं तरी बऱ्याचदा लिहिताना मुलगे असंही लिहिलं जातं. आणि तो मुलगे अनेक वचनी न घेता ते मुलगे कोणाचे असंही म्हटलं जातं. आता साधं सांगते, आपण इथं पोरगी म्हणतो, आता ती पोरगी कोणाची, तो पोरगा कोणाचा, आणि आपण आपल्या भाषेत काय बोलतो रे, ते पोरग कोणाचं, बरोबर. म्हणजे हे एका मुलासाठी वापरलंय ते पोरग, मग त्याला नपुसकलिंगी आपण उच्चार करतो. मग त्याच असं होतं की पोरगी, पोरगा, पोरगे, हम्म म्हणजे काय होतं पोरगे, म्हणजे पोरगे हा सुद्धा शब्द आहे, तो नपुसकलिंगामध्ये येतो, पोरगे. तसंच मुलगा, मुलगी, मुलगे असाही शब्द आहे. आता कुत्राचा सुद्धा आहे, म्हणजे कुत्रा, कुत्री आणि कुत्रे, ते कुत्रे. आता आपण बोलताना काय म्हणतो रे, ते कुत्र कुणाचं आहे, बरोबर. म्हणजे कुत्रे या शब्दाऐवजी आपण काय म्हणतो रे, ते कुत्र कुणाचं आहे, बरोबर. म्हणजे हा आपण मात्रा काढून टाकतो, म्हणजेच नपुसक लिंगामध्ये सुद्धा याचा उल्लेख होतो, कुत्रे असा उल्लेख होतो. आणि घोडाचा पण काय होतं रे, घोडा, घोडी, घोडे. मग इथं जेव्हा घोडे विचारलं जाईल, ते घोडे आले किंवा तिकडून एक घोडं आलं असं आपण म्हणतो ना, एक घोडं आलं, मग ते घोडं म्हणजेच काय रे, एक घोडे आले, ठीक आहे. तर म्हणजेच तो कशामध्ये आहे, नपुसक लिंगामध्ये. आता याच्यावर तुम्हाला काय प्रश्न विचारला जाऊ शकतो की कुत्रा या शब्दाचे नपुसकलिंगी उच्चार काय होत किंवा नपुसकलिंगी शब्द काय, तर त्याचा पर्यायामध्ये जर कुत्रे असं दिसलं तर आपल्याला काय वाटतं, कुत्रे हे तर अनेक वचन आहे, हे काही ह्याचं नपुसकलिंग नाहीये, पण ऍक्च्युली कुत्रे हे त्याचं नपुसकलिंग आहे. जसं पोरगा, पोरगी, पोरगे, घोडा, घोडी, घोडे. हा एक महत्वाचा आणि एक्सेप्शन असणारा आणि आपल्या लक्षात न येणारा असा पॉइंट होता, म्हणून तो एक पॉइंट मी घेतला. आता आता अजून एक आहे. आता जेव्हा असे सामासिक शब्द असतात, सामासिक शब्द म्हणजे काय रे, जोडून येणारे दोन शब्द असतात. आपण समास या टॉपिक मध्ये तो पाहणार आहोत. पण जेव्हा आपण म्हणतो साखर भात, मीठ भाकरी, आता मला सांगा ती साखर आणि तो भात. आता साखर आणि भात हे दोन वेगवेगळे शब्द आहेत, बरोबर. मग साखर भात याचं लिंग काय होतं, किंवा मीठ, ते मीठ आणि ती भाकरी हे दोन वेगवेगळे शब्द आहेत, पण मीठ भाकरीचं लिंग काय होतं? किंवा भाऊ बहीण, तो भाऊ ती बहीण, मग भाऊ बहीण ह्या एकत्र शब्दाचं लिंग काय होतं? तर ते लिंग ठरतं शेवटच्या शब्दावरून. म्हणजे त्या त्या सामासिक शब्दामध्ये शेवटी येणारा जो शब्द आहे ना, भात, भाकरी, बहीण, यांचं जे लिंग असतं ना ते त्या शब्दाचं लिंग असतं. म्हणजे ती साखर आणि तो भात जरी असला तरी साखर भात एकत्र म्हणताना मी साखर भात खाल्ला, म्हणजे साखर भातचं लिंग कोणतं आलं रे? पुल्लिंग आलं. ओके. त्यानंतर मीठ भाकरी, ती मीठ भाकरी, कारण भाकरीचा उल्लेख कसा होतो रे? ती होतो, बरोबर. आता भाऊ बहीण, आपण काय म्हणतो, भाऊ बहीण आले, पण ऍक्च्युली भाऊ बहीण आली म्हणजेच ग्रॅमॅटिकली जर आपण बघितलं तर भाऊ बहीण, भाऊ बहीण ह्या शब्दाचा एकत्र जो आहे, सामासिक शब्द जो आहे त्याचं लिंग काय होतं रे? स्त्रीलिंग होतं. पण जेव्हा तुम्ही वेगवेगळं बोलताय ना भाऊ आणि बहीण, तर ते दोन वेगवेगळे शब्द आहेत. मात्र भाऊ बहीणचा ती भाऊ बहीण असा उच्चार होतो. आणि गायरान, ती गाई आहे पण ते रान आहे ना, मग ते गायरान. ठीक आहे, म्हणजे शेवटच्या शब्दावरून आपण त्याचं लिंग ठरवत असतो. आता हा एक कॉलम मी इथे लिहिलाय, तर ह्याच्यामध्ये गरुड, मासा, पोपट, साप असे काही शब्द असतात की जे फक्त पुल्लिंगीच आहेत, म्हणजे त्याचा स्त्रीलिंगी शब्द आपल्याला सापडत नाही. जसं की तो गरुड, तो मासा, तो पोपट, तो साप. आता तो मासा, मासाचं स्त्रीलिंगी काय होतं आपल्याला माहिती का? जरी फिमेल मासा जरी असेल तरी आपण त्याला मासी म्हणतो का? नाही. काय मासा मासाच राहतो. नंतर साप, सापचं काय होतं माहिती का? सापांमध्ये फिमेल मेल असं काही असतं का? किंवा असेल तरी आपण त्याचा काही उल्लेख करतो का? नाही. म्हणजे साप, पोपट, आता पोपट मैना आपण म्हणतो पण ऍक्च्युली हा वेगळा पक्षी आहे. ठीक आहे, म्हणजेच गरुड, मासा, पोपट, साप हे नेहमी पुल्लिंगीच राहतात. आणि नेहमी स्त्री स्त्रीलिंगी राहणारे कोणते रे? ऊ, ती ऊ, ती घार, ती घुस, ती मैना, म्हणजे यांचा कुठलाही पुल्लिंगी शब्द आपल्याला सापडत नाही. आता एवढ्या काही गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. यातले अजून एक दोन तीन एक्सेप्शन्स आहेत, जसं की राजाचं राज्ञी होतं, नंतर अजून काय विदू, युवाचं काय होतं रे? युवती होतं. तर या सगळ्या काही गोष्टी आहेत ज्या आपण शॉर्टच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. I hope की या तीन चार महत्त्वाच्या कन्सेप्ट होत्या ज्याच्यावर नेहमी नेहमी प्रश्न विचारला जातो. अजून काही आहेत त्याही आपल्या हळूहळू क्लिअर होतील. आता तुम्ही लिंग विचार हा टॉपिकचा अभ्यास व्यवस्थित करा, त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. आणि असा जो सोपा टॉपिक असतो ना, समजा लिंग विचार हा सोपा टॉपिक आहे किंवा वचन विचार हे सोपे टॉपिक आहेत, किंवा सामान्य रूप सुद्धा आपण पाहिला, वचन विचार आता आपण घेणार आहोत. तर हे जे सोपे सोपे टॉपिक आहेत ना ह्याच्यामधले प्रश्न पहा, याच्यावरचे प्रश्न सोपे नसतात, याच्यावरचे प्रश्न नेहमी एक्सेप्शनवर विचारले जातात. मग होतं काय, आपल्याला वाटतं एवढा सोपा प्रश्न कसं काय चुकला, कारण तो प्रश्न एक्सेप्शनवर विचारला गेला. एक्सेप्शन म्हणजे काय रे, वेगळं काहीतरी, नियमाच्या बाहेर काहीतरी होत असताना त्याला आपण एक्सेप्शन म्हणतो. आणि प्रश्न नेहमी तिथे पडतो सोप्या टॉपिकवरचा.
म्हणून टॉपिक जरी सोपा दिसत असला तरी याच्यावरचे प्रश्न सोडवा, वेगवेगळे शब्द ट्राय करून पहा. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. आवडला असेल, समजला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. समजला असेल तरी कमेंट करा, नसेल समजला तर नक्की कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील ते प्रश्न सुद्धा विचारा आणि इथून पुढे येणारे सर्व टॉपिक सुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करा. Thank you so much.